मित्रांनो, आज आपण सर्रासपणे प्रत्येक ठिकाणी परीक्षेमध्ये अभ्यासक्रम लिहिताना बालपॉईंटचा वापर आपण करतो. या बालपॉईंट पेनचा शोध कसा लागला असेल त्याविषयी माहिती आपण जाणून घेऊया. बालपॉईंटच्या नमुनाकृतीचे पहिले पेटंट ऐंशी वर्षापूर्वी नोंदवले गेलेले आहे. परंतु आजच्यासारखे आधुनिक यशस्वी असा बालपॉईंट पेन एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये विकसित होऊ शकला नव्हता. खरे तर या शोधाचे श्रेय अमेरिकन वायुदलास दिले पाहिजे. विमानदलाच्या ताफ्याला त्यांच्या उड्डाणात उपयुक्त ठरेल अशा प्रकारच्या खास पेनची मागणी वायुदलाने केली होती. अतिउंचीवर हवेचा दाब कमी झाल्यामुळे ज्यातील शाई ओसंडू शकणार नाही असा पेन त्यांना हवा होता. असा पेन केवळ बालपॉईंटच पेन होता आणि त्यामुळे या मागणीनंतर बालपॉईंट पेनचा विकास द्रुत गतीने झाला. त्यानंतर तो इतका लोकप्रिय झाला की सर्वसामान्य लोकही त्याचा वापर करू लागले. बालपॉईंट पेनचा बाह्य भाग हा पोकळ असून तो एखाद्या धातूचा वा प्लास्टिकचा बनवलेला असतो. त्यावर टोपण असते. त्यात स्प्रिंग, लहान पितळी गोल अग्र असलेली शाई भरणी, इंक फिलर असते. त्याची रिफिल हे सामान्यतः पॉलिथिनचे असून त्यात शाई भरलेली असते. बालपॉईंट पेनमध्ये उपयोगात आणलेली शाई ही ओसंडू वाहू नये यासाठी खास रीतीने दाट अशी तयार केलेली असते. या शाईचा प्रवाह सुरळीत राहतो आणि पेनच्या साहाय्याने सरळ रेषा रेखाटता येतात. बालपॉईंटचे पेन हे उपयोग पुष्कळ आहेत. तो वापरल्यानंतर दौत वा शोषक कागदाची किंवा जरुरी राहत नाही. या पेनने जलद लिहिता येते. त्याची शाई कागदावर फुटत नाही. त्याने लिहिलेल्या मजकुरावर पाण्याचा परिणाम होत नाही.